हे जे काही प्रकार चाललेत किंवा काही काहींनी मुद्दाम वरिष्ठ एकदा पावसात भिजले तसा ह्यांचाही जोडीदार पावसात भिजून त्याच्या ते पांढरा शर्ट ढेरी आली बाहेर, ती सगळं ते काय चाललंय, कशा करता चाललंय.
काल तुम्ही एक रात्री ट्विट केलेलं होतं, अजित पवारांनी तुमच्यावरती वैयक्तिक टीका केलेली होती.
हे बघा, माझं म्हणणं नेहमी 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 म्हणणं असतं की राजकारणात वैयक्तिक टीका कोणीही कोणावर करू नये. ढेरी वाढले, टक्कल पडलंय, हा केस काळे करून येतो, ह्याच्या शर्टावरती पानाचे ठिपके पडलेले असतात, हा तंबाखू खाऊन थुंकत असतो, अशा प्रकारची टीका ही मोठ्या नेत्यांना शोभणारी नाही. माझ्या वैयक्तिक आयुष्यात मला काही सवय असते, त्या मला घरात नेऊन सांगा ना. माझ्याबद्दल एवढा द्वेष कशासाठी? तर माझं पोट वाढले याची चिंता त्यांना. मला जर फोन करून सांगितलं असतं, अरे जितेंद्र पोट वाढतंय, हार्ट अटॅक वगैरे काय येईल, जरा सांभाळ, तर मला त्यांच्याबद्दल प्रेम आदर वाढला असता. पण भर पत्रकार परिषदे माझं पोट हे व्यंग आहे असं दाखवण्याचा हिडीस प्रकार हा द्वेषातनच आला ना. आणि हा द्वेष माझ्याबद्दल कशासाठी? मी तुमच्या राजकीय प्रतिस्पर्धी नाही, तुमच्या मतदारसंघातला प्रतिस्पर्धी नाही, तुमचा राज्यस्तरीय प्रतिस्पर्धी नाही, मी तुमच्या उंची एवढा होऊच शकत नाही, मला कल्पना आहे. पण माझ्या निष्ठेबद्दल जर तुम्हाला राग असेल तर तो राग सहन करण्याची हिंमत आणि ताकद परमेश्वराने मला दिली आहे. आणि मी म्हणून वरती ट्विटवर लिहिलंय, वैयक्तिक टीका कोणीच कोणावर करू नये. माननीय RR पाटलांवर जेव्हा टीका झाली, ते कुठे जाऊन थुंकतात म्हणून, तेव्हा तो माणूस 24 तास रडला होता, रडला होता 24 तास. आमच्या एक पक्षाचे पदाधिकारी नेमायचे होते, त्यांना फक्त एकाच कारणासाठी नेमलं नाही की त्यांच्या शर्टावरती पानाचे डाग होते. हे काय क्रायटेरिया आहे? मी किती वेळा ओरडा खायचो तुझे हे दोन बटणं उघडी आहेत, म्हणजे मी शर्ट कसा घालावा, कोणता घालावा, कुठल्या कलरचा घालावा, हे काय मी आता विचारायला जाऊ? Everybody has his own choice in life. प्रत्येकाला त्याच्या आयुष्यात त्याची एक आवड निवड असते, पक्ष त्याच्यावरती नाही येऊ शकत. आणि म्हणून मी म्हटलं की कोणाच्याही वैयक्तिक जीवनावर जाऊ नका. तुमची जर अर्नॉल्ड श्वार्झनेगर सारखी बॉडी असती तो गोष्ट वेगळी. म्हणून मी जे काल ट्विट केलं, दरवेळेस काय झालं की Jitendra Awhad, दरवेळेस काय झाले Jitendra Awhad, दरवेळेस काय झाले Jitendra Awhad. का तुम्हाला दुसरं नाव सापडत नाही का? Jitendra Awhad बोलल्यावर कोण काही बोलणारच नाही, त्याच्यामध्ये कोण उभं राहणार आहे?
छोट्या समाजातला आहे, मार टपली काय होतंय, तसं नाही होत. मला पण स्वाभिमान आहे, मला पण मित्रपरिवार आहे, मला पण विचारण्यात काय तुझ्या पक्षात तुझ्या ढेरीबद्दल पण बोललं जातं असं विचारलं मला अनेक लोकांनी. तेव्हा वैयक्तिक टीका कोणीही कोणावर करू नये, म्हणजे हे द्वंद्व लढलं जाणार. वैचारिक असावं ना, युद्ध हे नेहमी वैचारिक असावं. मी वैचारिकच बोलतोय ना नेहमी. मी आजपर्यंत माझ्या 32 वर्षाच्या राजकारणात अजितदादांबद्दल एकही वाक्य वापरलेलं नाही. पण जेव्हा जेव्हा त्यांच्यावर प्रसंग आला, पहिला प्रसंग जेव्हा त्यांच्यावरती दादोजी कोंडदेवचा पुतळा कापला गेला, जेव्हा पहिला आरोप झाला तेव्हा त्यांच्या वतीने भूमिका घेणारा पहिला माणूस Jitendra Awhad. 70,000 कोटी रुपयाचा घोटाळा झाला तेव्हा टीव्हीवर जायला कोणी तयार नव्हतं, तेव्हा 10 दिवस टीव्हीवर कल्ला लढवणारा माणूस Jitendra Awhad. जेव्हा तुमच्या बंगल्यांविषयी ते बंगले कुठे उभारले गेलेत, काय उभारले गेले त्याच्यावरची चर्चा झाली तेव्हा ते टीव्हीवर जाऊन तुमची बॅटिंग करणारा Jitendra Awhad. लवासा प्रकरणी तुम्ही दिलेल्या इरिगेशनच्या परमिशन चुकीच्या आहेत, या कशा खऱ्या आहेत हे पुराव्यानिशी सर्व विरोधी पक्षांसमोर सिद्ध करणारा टीव्हीवर जाऊन Jitendra Awhad. पूर्तीमध्ये तुम्ही 3 दिवसात एक फाईल सही केली असा जेव्हा तुमच्यावरती आरोप झाला तेव्हा मी जाऊन म्हटलं 3 दिवस अजितदादा चुकले, अजितदादा 3 मिनिटात सही करणारा माणूस आहे, हे बोलणारा Jitendra Awhad. मग मी कुठे चुकलो दादा? होय, मी शरद पवारांबरोबर आहे, राहीन, मरीन, पण मी तुमच्या व्यक्तिगत आयुष्यात व्यक्तिगत तुमच्या कधी काय बोललो नाही, किंबहुना तुमच्यावर बोललोच नाही कधी. तुम्ही पहिल्या मीटिंगमध्ये सुद्धा माझ्यावर बोललात, त्याच्यानंतर झालेल्या सगळ्या मीटिंगमध्ये माझ्यावर बोललात. मी इतका मोठा नाही की मी शरद पवारांना काही समजून पक्ष फोडू शकतो. हा तुमचा समज गैरसमज आहे का माहीत नाही, पण सोयीस्कररित्या महाराष्ट्राला हे समजून देण्याचा तुमचा प्रयत्न महाराष्ट्र ऐका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.